एका सासूबाईची करुण कहाणी. लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली. नकटे नाक उडविते, घारे डोळे फिरविते. भात केला कच्चा झाला, वरण केले पातळ झाले. आडाचे पाणी काढायला गेली, धुपकन पडली आडात. सासूबाई शेजारच्या लहान मुलीला गाणे शिकवत होत्या. सून स्वयंपाकगृहात काम करत होती. मनात म्हणाली, मला शिव्या देताहेत, ऐकते मी सगळे. तुम्ही काही म्हणा, मी आडात जाऊन जीव देणाऱ्यातली नाही. सज्जड हुंडा देऊन आले आहे, तेव्हा न लाजता मुलांची किंमत खणखण वाजवून घेऊन त्याला विकला ना तुम्ही. साबा आणि साबू दोघेही व्हॉट्सअप अंकल आणि आंटी. सारखी किचकिच चाललेली. पदर सांभाळ. केस किती आखूड कापलेस, आता वेणी कशी घालणार? खुर्चीवर सावरून बसावे. स्त्रियांच्या जातीने कुंकू लावलेस का? मला मेलीला आत्तासा दिसत नाही म्हणून विचारले हो. चहात साखर कमी पडली. साखर संपली असेल तर नवऱ्याला सांगायचं, तो काय तुझ्या मुठीतच. मला अजून डायबिटीस नाही हो. पोळ्या किती जाड लाटल्या आहेस, मुद्दामहून ना? का नाजूक हात दुखतायत? आमच्या काळी मी एकटी 10 जणांच्या पोळ्या, आता काय राजा राणीचा संसार. इनमिन तीन. भाजीत किती मीठ पडलंय? अजून बरंच काही. कधी म्हणून कधी समाधान नाही. एकदा मात्र कहर झाला. सुनबाई, साधी मेथीची भाजी करता येत नाही. तुझ्या आईने माहेरी काय शिकवले? अहो सासूबाई, ते माझे माहेर होते, कॅटरिंग कॉलेज नव्हते. मग एके दिवशी दारात टॅक्सी उभी राहिली. सुनेने साबा आणि साबूच्या दोन बॅगा भरल्या, टॅक्सीत नेऊन ठेवल्या. सुनबाई, कुठे बाहेर जायची तयारी आहे का? हो, तुम्हा दोघांची व्यवस्था त्या नदीकाठच्या वृद्धाश्रमात केली आहे. तिथं खरपूस भाजलेल्या पातळ पोळ्या, घट्ट वरण, भिजलेले भात, दोन वेळ चवदार चहा मिळेल. तिकडे देऊळ आहे, तिथं भजन प्रवचन कीर्तन चालते. TV आहे, आस्था चॅनल बघायला मिळेल. जय मा देवी असे पिक्चर बघायला मिळतील. सगळ्यात म्हणजे इतर सासवांच्या जोडीनं सुनांच्या नावाने बोट मोडायला मिळेल. आमच्या बाब्या म्हणजे सुनेच्या ओंजळीने पाणी पिणारा शामळू. ऑफिसमध्ये काय रुबाब, घरात मात्र कबाब. गोगलगाय. पैशाची काळजी करू नका, ऑल एक्सपेन्सेस प्रीपेड. आम्ही दोघं येऊ मधून भेटायला. टॅक्सी सुरू झाली आणि भुरकन निघून गेली. What's mean add. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.